नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या Chetan Agri व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावानो. तर आता आहे ना, आता इकडे आलो आहे आपण, बाहेर आलो थोडासा, म्हणजे आपल्या ग्रामपंचायत जवळ आलं आहे, आपल्या गावाच्या शेजारी. तर तिकडे आपल्याला ना कबीर वगैरे भेटेल आणि त्यानंतर एक समोरती दिसतो आपल्याला गाणेकरांचा राजा. तर गाणेकरांचा राजा तुम्हाला दाखवतोय कसं झालं आता. आत्ता तुम्हाला गुरं कशी झालीत, म्हणजे तब्येतीने आहेत की नाही ते तुम्हाला बघायला भेटतील. तर कंटिन्यू करा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला फ्रंटला. तर हा बघा, हा जो आहे ना तो गाणेकरांचा वाडा, उन्हाळी वाडा. आणि त्यानंतरला ही सर्व जी गुरं दिसतात, हे बघा, ही गुरं सर्व गाणेकरांची आहेत. ही गाय गाणेकरांची आहे. त्यानंतरला हा बघा राजा, राजा कसा दिसतोय, राजा कसा झालाय हा बघा. राजाच्या सोबत हा एक बैल होता मित्रांनो त्यावेळेस, म्हणजे ह्याचं नाव गवल्या आहे. तर हा गवल्या एक नंबर होता आणि मला वाटतं राजापेक्षा पण चांगला होता. पण गवल्या काय व्हायला लागला की हा गाणेकर मामांना म्हणजे मारायला यायला लागला, त्यांच्या अंगावरती डिरकायला लागला वगैरे. तर त्याच्यामुळे ह्या बैलाला बडवला आणि म्हणून तुम्हाला तो राजा दिसला. कारण का त्यावेळेस जर राजा, कारण का ह्याची बघा तुम्ही शिंग वगैरे बघू शकताय. आता हा थोडासा वयाने झाला म्हणून थोडंसं शिंग त्याची फिरलेत, बनवली तर शिंग एक नंबर टॉपची होतील. पण त्यावेळेस ह्याला ठेवू शकले असते, पण हा बैल जो होता तो त्यांना मारायला यायला लागला, म्हणजे त्यांच्यावरती राग दाखवायला लागला, म्हणून त्याला बडवावा लागला. आणि हा कसा बैल एकदम शांत होता, त्याच्यामुळं त्याने कधी काही त्रास दिला नाही त्यांना. तर हा बघा गाणेकरांचा राजा, भरपूर मित्रांना बघायचं असेल तर बघा एका काली कसा होता बैल आणि आत्ता कसा झालाय. एका टायमाचे झुंजीचे बादशाह आहेत ते लोक, असे बादशाह आहेत की मित्रांनो, म्हणजे गुलशन असू दे किंवा पिंजू असू दे किंवा गाणेकरांचा राजा असू दे, ह्या बैलांनी 4-4 वर्ष गाजवलं आहे लोकांनी. 4-4 वर्ष, 5-5 वर्ष, म्हणजे स्वतः 5 वर्ष टॉपचा टॉप राहणं, म्हणजे 4 वर्ष टॉप राहणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही मित्रांनो. तर ह्या बैलांनी ते करून दाखवलं, धमक होती त्यांच्यामध्ये. तर तुम्हाला सांगितलं की गुलशन, राजा आणि पिंजू असे हे 3 बैल होते टॉपचे त्यावेळेला. पहिला झाला राजा, त्यानंतर आला पिंजू, पिंजू नंतर आला आपला गुलशन. तर क्रमवार बदलत गेला. तर हा बघा उन्हाळी वाडा त्यांचा कसा आहे, तारी वगैरे त्यांनी पण गॅलेंचे तार वापरले. आणि हे बघा त्यांच्या माचावरती पेंडे बघा. आता हे पेंडे फक्त उन्हाळी वापरणार, अजून मला वाटतं पावसाळ्याचे पेंडे कदाचित माल्यावरती जिथे त्यांची गुरं बांधतात ना त्या ठिकाणी त्या लोकांनी स्टोअर करून ठेवलेत. तर तुम्हाला आता वरती गेल्यानंतर कबीर दाखवतो. कबीरचा पण इकडे आवाज येत होता मित्रांनो. तर हे बघा पाटी वगैरे, गावचा जेवण करण्याचं साधन, म्हणजे गॅस तर वापरतात लोक, पण फाटी पण. आणि फाटी पण कशी मित्रांनो, सुकलेली फाटी, जे झाडं सुकलेली असतात त्यांचीच फाटी करतात आणि मग वापरतात सरपण म्हणून. तर इथे आहे ना कबीर पण होता.
आणि हा आपला रोड दिघी मसला दिघी रोड. तर एक मिनिट वेट करा, जरा लॉंग होईल व्हिडिओ, कारण का बैल आपला दिसत नाही कुठे आहे तो. इथं होता आता. तर आता इथं आपण आलो मित्रांनो, कबीरच्या वाड्याजवळ आलोय. पण आता मला रोडवरती बैल दिसला होता, पण इथे पण नाही आहे. थांबा, कुठे गेला का माहिती नाही. होता आता इथे बैल, तर नाही मित्रांनो इथे पण नाही आहे. थांबा तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो, कारण का बैल काय आसपासच असणार आहे, लांब जाणार नाही आहे. ते कुठेतरी भेटेल थोडा खायला वेळाने. तर हे बघा कबीरला पण दाखवतो मित्रांनो, कबीर पण आपल्याला दिसतो समोरती. तर हे बघा हा एक खोंड बघा, जो मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला, पण एक नंबरचा हा, म्हणजे शरीराने एक नंबर आहे बघा. शरीर बघा कसला भरला आहे, भरगच्च आहे आणि हाईटला पण बऱ्यापैकी आहे चांगला, एवढा पण कमी नाही. आणि हा एक बैल आहे ना काजल्या, जो आपण काजा आणि टिंबूची झुंज बघितली होती Chetan Agri चॅनलवरती, तर त्याच्यामधला हा बैल आहे. आता बडवल्यानंतर बघा भरलेत सर्व बैल, चांगल्या प्रकारे भरलेत आणि लवकर बैल बडवले, त्याच्यामुळे चांगलाच आहे. हा पण बैल बघा, हा पण बैल काय झुंजीचा नाही आहे, त्याच्यामुळे आपण लवकर बडवतील असं अपेक्षा आहे. तर तुम्हाला कबीर दाखवतो मित्रांनो. कबीर बघा, ही बघा ही राईस मिल आहे समोरती, आमच्याच ग्रामपंचायतमधली आहे, म्हणजे रेवली गावची. रेवली गावची म्हणजे एकाच माणसाची आहे, मालक त्यांचे आहेत, तर एकाच मालकाची आहे. त्याच्यामध्ये बघा हा बघा कबीर, किंग कबीर, किंग कबीर आहे मित्रांनो, गाईसोबत आहे बघा. आत्ता बैल थोडा हे झाला, म्हणजे I think बघा तुम्ही सांगा, तुम्ही तब्येत बघून सांगा. आणि अजूनपर्यंत बडवलं त्याला, परंतु बघा अजून पण त्याच्या खाली हे आहे बरोबर, म्हणजे अजूनपर्यंत बऱ्यापैकी म्हणजे हा वर्ष पूर्ण जाईल त्याला पूर्णपणे, आणि पुढच्या वर्षी बैल चांगल्या प्रकारे दिसेल तुम्हाला. पण आता उन्हाळ्यामध्ये कसं आहे की व्हाईट बैल असतो ना, त्याच्या अंगावरती जास्त करून ना केस वगैरे निघून जातात, तर त्याच्यामुळे त्याचा जरासा कबीर तुम्हाला बेरूप दिसते थोडासा. आणि परत ती कारण का थंडी आणि ऊन त्याच्यामुळं त्याचे केस निघून गेले. आता नवीन जेव्हा केस येतील ना तेव्हा ते चांगलं दिसेल. पण बैल उंचीने कमी असल्यामुळं थोडासा तुम्हाला म्हणजे उठून कदाचित दिसत नसेल मित्रांनो, एवढं पण सांगू शकतो. पण त्याला एकदा आंघोळ वगैरे घालावं लागेल, धुवावं लागेल, धुतल्यानंतरला दिसेल चांगला. तर आणखी कुठला बैल तुम्हाला दिसतोय का बघूया, दाखवतो मित्रांनो.
हा, आणि हे बघा आजूबाजूला मित्रांनो शेतीची कामं चालू आहेत. जे मेहनती लोक आहेत ते अजून पण शेतामध्ये राबत आहेत. याच्या पुढची पिढी राबेल नाही राबेल काय माहिती नाही. या माझ्या मित्राची आई आहे. तर बघूया आणखी कुठला बैल भेटतंय का मित्रांनो. आणि आता आलोय आपण मित्रांनो स्मशानामध्ये. हा आमचा स्मशान बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये सर्व मित्रांनो बघितलं असेल. आणि या इथेच बाजूला पिंजूचा वाडा म्हणजे महेशचा वाडा. तर आपण महेशचा खोंड कदाचित नाही आहे, कारण का त्यांच्या वाड्यात असा नाही आहे कोण. हे बघा, समोर ती घागऱ्या, लालू, त्यानंतरला गाय वगैरे आहे. पण आपल्याला तिथे हे बघायला भेटत नाही वाटतं, तो मोरा मोरा मोरा. आणि हे बघा भट्टी वगैरे लागले तिथे. हा हा घ्या घ्या, काय आलं बऱ्यात ना. तर हे बघा सर्व मंडळी चहा वगैरे घेते. काय काम चालू सध्या? हा काय, हो हो नक्की नक्की. <laughs> तर हा बघा मित्रांनो घागऱ्या. हे बघा, ही अशी सवय जर असेल ना गुरांना तर गुरं तुमची कधीच राहणार नाही. म्हणजे त्यांना घरी आल्यानंतरला याची सवय पाहिजे, पेंडा वगैरे टाकणं, त्याच्यामुळं येतात. बघा हे बघा. आणि ही कोंबडी आहेत ना मित्रांनो, ह्या लोकांना लय शौक आहे. म्हणजे महेशच्या घरी, महेशच्या घरी म्हणजे त्यांच्या पूर्ण खानदानामध्ये शौक आहे. तर असे जे हे आहेत ना कोंबडे वगैरे, बघा तुम्ही कोंबडा आपल्याकडे असे कोंबडे खूप कमी प्रमाणात, म्हणजे फायटर कोंबडा आहे, तर असे खूप कमी प्रमाणात आपल्याकडे बघायला भेटतील. आणि ह्या लोकांना जास्त शौक असल्यामुळे हे लोक नवीन नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतात, तर त्याच्यामुळे बघा. तर मोरा काय आला नाही मित्रांनो, मोरा आला तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि हे मालक, आणि हा बघा हा एक खोंड चांगला आहे पण बारीक आहे, उंचीनी काय एवढा खास नाही. मेन काय ना शेतीची कामासाठी. हा येतं ना काय, थांबा एक फेरी मारून इकडून येतो मी, परत रिटर्न येतो. तर मित्रांनो थोड्या वेळाने येतील बोलतात ते, येतोय मोरा पण येतोय, तो पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आता आपण ना मित्रांनो पुन्हा एकदा महेशच्या वाड्याकडे आलो आहे. आणि हे बघा त्यांची कामं करतात माणसं, विटा भरण्याचं काम करतात. विटा सॉरी विटा भरण्याचा नाही, तर विटा त्यांच्या भट्टीवरची आहेत ती आता इथे आणून कच्ची रचतायत. आणि मग इथून ही रचून झाली पूर्ण भट्टी काय बघा, ही जशी लावले तशी ही पण लावतील. तर आपण आलो आहे बघायला मोरा, तर मोरा आलाय का बघूया. तर मित्रांनो पुन्हा एकदा तिथं आलो आहे, परंतु आपल्याला मोरा काय बघायला भेटला नाही. फक्त एक पिंजू दाखवतो तुम्हाला. बघा यांच्या वाड्यामध्ये हा तुम्हाला हा मागच्या व्हिडिओमध्ये वासरू बघितला असेल, आता पण भारी झाले. आणि हा आपला पिंजू, किंग पिंजू, एका टायमाचा किंग.
आणि हा त्यांचा वाडा आहे. तर एका माझ्या मित्राची कमेंट होती की महेशच्या वाडा आणि म्हणजे वाड्यामध्ये गुरं बांधलेली दाखव. तर सध्या मित्रांनो काय आहे, ही गुरं आत्ताच आलीत. हा बघा, साफसुथरा वाडा एकदम. आणि यांची गुरं बाहेर नाही काढत, आतमध्येच बांधतात. उन्हाळी पावसाळी ह्याच वाड्यामध्ये बांधतात. तर बघा, हा एक वाडा आहे, त्याच्या बाजूला पण एक वाडा आहे, म्हणजे दोन वाडे आहेत. त्यांची गुरं पण खूप आहेत. तर आता इथं सध्या काही गुरं बांधतात, इथे नाही बांधत ना सध्या, नाही बांधत मित्रांनो, इथे गुरं बांधतात. दावा लावतो की कसा काय सुट्टी असेल? हां, तर मित्रांनो बघा, ही सर्व गुरं आहेत ना, दावा नाही लावत, पूर्ण सुट्टी असतात आतमध्ये. मग शेण नाही, शेण भेटत नसेल ना रे, शेण सर्व तुरत असेल ना? हां, एक आहे मित्रांनो की जर आपण गुरांना जर वाड्यामध्ये सोडली ना, म्हणजे म्हणजे अशी दावा न लावता, तर काय होतं की ती शेणावरती चालतात, मग तो शेण पूर्ण सरळ नाही भेटत, म्हणजे कुस्करतो पूर्णपणे. तर ठीक आहे, शेवटच्या शेवटच्या क्षणापर्यंत जर मोरा भेटला आपल्याला तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो, नाही तर मग नवीन व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो, मग बघायला भेटेल तुम्हाला बैल. ठीक आहे, कंटिन्यू करा. तर फायनली मित्रांनो ही आपण व्हिडिओ इथेच संपवतो आहे, कारण का आपल्याला काय या व्हिडिओमध्ये मोरा वगैरे बघायला भेटला नाही, पण कबीर वगैरे भेटला आहे आणि बाकीचे आपण गुरु दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या परिवारची देखील. धन्यवाद.